ग्रामीणवाडीचा आपण काल दिला होता हा पॉईंट आणि आज फायनली तो सुरू केला आहे. 2च मिनिटात तिथं पोहोचतोय. गाडीजवळ आलोय, त्यांचा फोन आलाय आत्ताच, भरपूर पाणी लागलंय आणि 2 मिनिटात तुम्हाला तिथं पोहोचवतो. आवाज येतोय का? प्लीज रिक्वेस्ट आहे, प्लीज कम ऑन, सगळेजण या प्लीज. आलोय आता गाडीजवळ. आवाज येतोय का? थांबवते गाडी.
300 फूट करतो ना.
300 फूट करा. मित्रांनो हे बघा पाणी किती झालंय आता?
255 झालं.
255. आपण किती 300 सांगितलं होतं ना? अजून एक लाईन तुटायची बाकी आहे. कांद्याचं भरणं होईल मला वाटतंय.
आज मोठं हे 2 नळ्या आणखी एक नळी.
कांद्याचं भागल नाही एवढ्याच्यात. हा नाही,
त्यांना नाही मागलं तरी पण समाधान झालं.
समाधान झालं ना? Okay done. चला काहीतरी याच्यातून आपण काल वेळात आहे आहे आज दिसतंय ते मेजर.
अजून
मित्रांनो यांचा पॉईंट आहे हा. आणि आता नळी बदलायचा टाइम आहे. आता बघू किती इन्कम आहे, म्हणजे 2 मिनिटामध्ये किती इन्कम होतंय अंदाजे कळल. काल आहे ना फक्त आम्ही एक 10-10 मिनिटात पॉईंट फायनल केला होता. आणि विशेष म्हणजे ते सुद्धा माजी सैनिक आहेत, आमची भावकी आहे, बाब म्हणजे गाव मित्र बी आहे. तर ते 2-4 दिवसापासून वेटिंगला होते. अचानक त्यांचा कॉल आला, मी गेलो आणि त्यांचं असं म्हणणं होतं मला आज माझी अपेक्षा या ठिकाणी पॉईंट घेण्याची आहे. आता बघा नळी बदललेली आहे, छान रिझल्ट आहे, काय अडचण नाही. किती किती फुटाला पाणी लागलं होतं अंदाजे?
पहिलं पाणी घ्या तुम्ही.
हे बघा बराच मोठा इन्कम आहे मित्रांनो पाण्याचा. मस्त पाणी येतंय. किती?
पहिलं 90 फुटावं लागला, गाळ आला.
90ला गाळ आला.
हे सगळा गाळ 90 फुटावा आला.
हा
110 फुटावर गेलो, पाणी लागलं, थोडं लागलं.
पाणी लागलं.
परत 170 वर गेल्यावर लागलं. आता काल 160 वर खाली गेलो. तुम्ही मला काल म्हणले 160 वर लागलं.
हा 10 फूट मागे पुढं.
हा, 170 वर लागलं.
वाढलं का पाणी? कारण 260-70च्या आसपास एक लाईन दाखवत होती काल. मित्रांनो, कमेंट वाचायला काही जमणार नाही, आवाज इथं जादा येतोय. वेळ नसतोय एवढा, वेळात वेळ काढून आपण पॉईंट
300 घेतला आपण घेऊ पण पाणी.
300 करा, 300.
पाणी.
तुमचा एक पंप चालत, टेन्शन नाही, समाधानकारक. छान आहे पाणी. प्रेशर गाड्या असतात, फक्त 2 इंचापर्यंत बाहेरच येतं ते पाणी. मटेरियल लूज लागलं होतं काही?
हा.
लूज मटेरियल लागलं नाही काही?
नाही नाही.
आहे ना? पाणी वाढलं बरं का, आता ते व्हायला लागलं बरं. तुम्ही कधी आले? तुमच्यावरून कधी आले?
हरभरा गोळा करता आम्ही तेवढा पाणी
धावपळ जादा झाली म्हणायचं.
त्याच्या मागे लागलो.
राम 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 म्हणलं.
राम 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 बोला.
आहे का ओळख आहे?
ओळख विसरल्यासारखं झालं जरा. नाव सांगा, नाव.
बंधू आणि
ते रात्री भेटलो आपण चाकूरला ना, चेहऱ्यात बदल झाला का काय कळाना.
इथं बोर मारायला झालं, पाराडी गोळा घेतला.
अच्छा, त्यावेळेस ना मला माझा चेहरा आठवत नव्हता, एवढी गँग आली होती. मित्रांनो, हे पाणी शोधक मेळाव्यात यांची गाडी होती बरं का, बोरवेलची गाडी यांची होती. त्यावेळेस आपण ते प्रोजेक्ट केले होते. ते कांद्याचं भरणं होईल यांचं, आहे की नाही? जाऊ द्या, काय आता वेगळं
विहिरीत साचून चांगलं चालत ते.
लोकांना एवढं लागाना, काय करता, अवघड आहे.
कोरडे जाते.
अवघड आहे.
रात्री एक रोड केलं
हा
तिकडे गावची बाकी तिघांना लागलं पाणी.
लागलं ना, हे पाणी 12 महिने राहणार.
त्याला पण लागलं, पण थोडं कमी.
हा ना,
चिखल झाला फक्त चिखल.
कोणाचा
मोरे रोडे रोडे गणेश रोडे.
घेतला काय त्यांनी?
हा,
ते मला बोलत होता, मला वेळ नव्हता त्यावेळेस.
गणेश रोडे.
ते केलं लय हार्ड दिसतंय बा, हार्डच आहे ना,
कडक आहे.
कडकच पाहिजे, लूज मध्ये मजा नाही,
पाणी लूज मध्ये लागत पण.
पाणी लूज मध्ये लागतं. बरोबर आहे. आहे 2 मिनिटं. मित्रांनो, आवाज तर काय आला नाही. मस्त छान पाणी लागले, 2-2.5 इंचापर्यंत आहे. त्यांचे कांदे माझ्या हिशोबाने फार एंडिंगच्या याच्यावर होते आणि छान झालं. कुणाचंही भलं व्हा. भरपूर त्यांनी बी माझी 8-10 दिवस वाट बघितली गावातले असून. काल आपण संध्याकाळी फायनली त्यांचा कव्हर केला. काय होतं माहिती आहे का, गावात प्रत्येकाला पाणी पाहिजे असतं, ते होत नाही शक्य आपल्याकडून. 30-40 जण येतात, त्यांना मी थोडा होल्ड दिला. काही ज्यांना ज्यांना माझ्यापर्यंत पोहोचायचं होतं ते पोहोचले. सगळ्यांचेच फोन होते, पण मला तर शक्य नसल्यामुळं ते करण्यात नाही आलं. आणि फायनली हा पॉईंट फायनल सक्सेस झाला. काय होतं माहिती आहे का, पाणी शोधताना आता आमच्या गावाकडे पण सध्या यंदा फार परिस्थिती भयानक झाली. 25-30 बोरवेल झाले, त्यातले 4-5-7 आपणच दिलेले आहेत. बाकी बाहेरचे पाणी शोधक येत आहेत, काहींचे फेल जात आहेत, काहींना लागतंय. तर चला, प्रत्येकाचं आपापलं मत असतं, आपापल्या पद्धतीने काम करतायत. आणि काय होतं माहिती आहे का, लाईव्ह मला मौका भेटला आज. त्याची गाडी लागली मगाशी, मी म्हणलं येतो एक 10-15 मिनिटामध्ये. मला ते कॉमेडी व्हिडिओ बनवायचे होते आणि ते एक व्हिडिओ सोडायचा होता, ते सोडला. आणि मी फोन करणार तेवढा त्यांचा फोन आला की मेजर लई पाणी लागले आणि लगेच इकडे रवाना झालो. मला चला लाईव्ह, लोक म्हणतात लाईव्ह दाखवा, लाईव्ह दाखवा. लाईव्ह बोर असतात हे. महाराष्ट्रात तमाम बोर सगळे लाईव्हच माझ्या हिशोबाने. माझे सबस्क्रायबर काय आणि मी काय, बऱ्यापैकी त्यांनी घेतलेला पॉईंट माझ्यासाठी लाईव्ह असतो. क्लिअरिटी नाही काय? आता क्लिअरिटी आली नाही का? अरे माझ्यासाठी प्रत्येक पॉईंट हा लाईव्ह असतो. मला असं वाटतं प्रत्येकाला पाणी लागावं, प्रत्येकाला पाणी भेटलं पाहिजे. आपल्या शोधातून पाणी मिळणं, महाराष्ट्रातले तमाम पॉईंट म्हणजे सध्या तरी माझ्या हिशोबाने 60-70% पॉईंट हे रॉडच्या साहाय्याने शोधले जातात. आणि रॉडचे जे सक्सेस रेट तो पण 100 बाय 100 झाला.
आता कमेंट तुम्ही काय वाचलेल्या नाहीत, पण मला आवर्जून सांगायचं आहे, उद्याचा रूट आहे हे सांगतो, कारण जे व्हिडिओ पाहणार नाहीत किंवा ज्यांना ज्यांना पाहिला मग थोड्या टायमाने मी लाईव्ह घेणार होतो. उद्याचा रूट आहे राहुरी, संगमनेर, अकोल्याचा काही भाग आणि ठाणे. येताना नाशिक, नाशिकचे 2-3 तालुके असतील, सिन्नर असेल किंवा तो उद्याच्या रूटमध्ये, परवाच्या रूटमध्ये होईल. 2 दिवसाचा रूट आहे. त्याच्यानंतर आहे गंगापूर, वैजापूर, जळगाव, भुसावळ. त्याच्यामध्ये 2 दिवसाचा रूट अकोला, वर्धा, बुलढाणा, वाशिम, अमरावती, यवतमाळ त्या भागात होईल. आणि त्याच्यानंतर आपला गंगापूर, वैजापूरचा आणि जळगाव, धुळ्याचा रूट होईल. 6 दिवसाचा कंपल्सरी, 6 ते 7 दिवसात एवढं सगळं सायंकाळला कव्हर होईल. त्याच्यानंतर नांदेड, वाशिम, हिंगोली, बीड, जालना, परभणी, त्याच्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर त्याच्यामध्ये किंवा आसपास करूयात. तर यापुढं पाय मला असं वाटतं फोन कॉल करण्यापेक्षा व्हॉट्सॲपवर तुम्ही मेसेज टाका, व्हॉट्सॲपवर लोकेशन टाका, ॲड्रेस टाका. त्याच्यानंतर मला कळतंय बाबा मी संध्याकाळी चेक करतो, मला लिहून घेता येईल. फोन केल्यानंतर मला काही लिहून घेता येत नाही. तुम्हाला कोणत्या भागात यायचं आहे म्हणजे पॉईंट शोधण्यासाठी किंवा तुमची काय म्हणजे अडचण आहे, ग्राउंड चालू असतं त्यावेळेस फोन तुमचा आलेला असतो, त्याच्यामुळं ग्राउंडवर असताना सहसा फोन कॉल करू नका, माझी विनंती आहे. ज्यावेळेस फोन कॉल येतो त्यावेळेस माणसाला भरपूर टेन्शन असते, काम असते, समोरच्या शेतकऱ्याला टेन्शन असतं, अरे सारखा फोन उचलतोय. <clears throat> Comment आज कोणाची वाचणार नाही, रिक्वेस्ट आहे. व्हॉट्सॲपला इथून पुढं फोन कॉल कोणी करायचा नाही, माझी विनंती. कारण तुमचाही टाईम वेस्ट, माझाही टाईम वेस्ट, माझाही घसा बसतो बोलून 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 आणि माझ्याकडे उत्तर नसते अचानक टायमाला. मी सगळ्यांचा एकदा व्हॉट्सॲपला आलेले मेसेज सगळे चेक करेन. ज्या भागातले 4-5 रूट पॉईंट असतील त्या भागात आपण रूट सुरू करू आणि संपू दुसऱ्या भागामध्ये. <clears throat> असं काही नाही एकाच गावातले पॉईंट मला पॉईंट भरपूर असं काही नसते. गाडी भाड्याच्या हिशोबाने पॉईंट जर फायनल झाले तर आपण रूट फायनल करतो त्या भागातला. 1-2 पॉईंट असल्यानंतर कसं जायचं, एवढा लांबीचा रूट असतो, एका माणसाला किती पैसे तुम्ही सांगणार? माझं असं मध्ये कमी पैशामध्ये माणसाचा पॉईंट फायनल झाला पाहिजे आणि त्या पद्धतीने काम करूयात. फोन एकही मला फोन आला नाही पाहिजे मित्रांनो, विनंती आहे ना, तर मी ब्लॉक करीन एखाद्याला. ब्लॉक करणार म्हणजे 100% ब्लॉक करणार. व्हॉट्सअपला मेसेज टाका, तुम्हाला रिप्लाय डेली संध्याकाळी तुम्हाला रिप्लाय मिळणार, तुमच्याकडे मी कधी येणार आहे. त्याच्यामुळं फार काही टेन्शन घ्यायचं नाही, डेलीचे डेली रिप्लाय मिळते तुम्हाला. सकाळी मेसेज पाठवा किंवा संध्याकाळी पाठवा, 8, 9, 10, 10, 11च्या दरम्यान तुम्हाला सगळ्याला फीडबॅक मिळेल. त्याच्यानंतर मला असं वाटतं तुम्हाला सोपं जाईल आणि मलाही सोपं जाईल. त्याच्यामुळं फोन काय करू नका, आपण सगळ्याला मेसेजच्या माध्यमातून बोलूयात. आणि तुम्हाला डिक्लेअर मला करता येईल की मी कोणत्या दिवशी येणार आहे. होतं काय माहिती आहे का, फोन केला, हां सर बीड, मला प्रत्येक वेळेस तो सेव्ह करता येत नाही आणि प्रत्येक वेळेस मला विचारलं होतं कुठून बोलताय, समोर जाऊन तो दादा मी बीडवरून, अरे मला बी टेन्शन येणार, मग तुमच्यासाठी मी वेळ देऊ शकत नाही. पण व्हॉट्सअपच्या माध्यमातून मला एक आयडिया आली की व्हॉट्सअपच्या माध्यमातून जर मेसेज आले तर तुम्हाला रिप्लाय देणं सोपं जाईल आणि तुमच्यापर्यंत पोहोचणंही सोपं सोपं होईल. कुणाचा फोन आला, बरेचसे फोन असे माझे हजारो फोन येऊन गेले ज्यांच्यापर्यंत माझं पोहोचणं काही मला ते आठवणीत बी नाही राहिलं. त्याच्यामुळे मला असं वाटतं पुढच्या काळामध्ये ना 100% आपण म्हणजे आपण काय म्हणतो, मेसेजच्या माध्यमातून आपण बोलूयात, तुमच्यापर्यंत पोहोचूयात सगळ्यांच्या. चला तुम्हाला पुन्हा एकदा थोडं दाखवतो काय सिस्टम आहे आणि आपण मग निघू करायच्या दिशेने. आज लाईव्ह हीच संपून टाकू इथंच. चला आता आलोय, नळी बदलायचा टाइम आहे. तर गाडी पाईप बदलतोय.
पुढं गाव पाहते. आता परत पाणी वाढलं मागून.
हा ना, नाही मगाशीच वाढलं होतं पाणी. पंप चालन तात्या, टेन्शन ना घेऊ, तुमचा कांदा भरायचा होईल सगळा.
पाणी बंद झालं. एकदा असं आलं की
काय
पाणी बंद झालं यायचं, मग परत आज थोडं खाली जाऊन असं आलं की
आता <laughs> मित्रांनो आपल्या लाईव्ह मध्ये पुन्हा पाणी वाढ. आता बघू आता किती झालाय मेजर? 280?
दोन पाच मी
नाही नाही, 260.
नाही, 270 झाला.
70 मध्ये किती फुटी रोड आहे ते?
15 फुटी रोड.
15 आहेत का? 270 झालाय मित्रांनो. आता बघा, आता चालू झाली गाडी. लय पाणी निघालं गड्या मेजर, छान पाणी निघालं. 2 मिनिटात एवढं इन्कम होतोय मला. अरे बाबा बाबा बाबा, कपडे करा. पाणी जबरदस्त पाणी बरं का. गाळ गाळ लय झालाय ना मित्रांनो. पाण्यात वाढ झालेली आहे. जवळजवळ 2.5 इंचाच्या आसपास पाणी असावं त्यात, म्हणजे मॅक्झिमम. आणि या दिवसात एवढं पाणी भेटणं म्हणजे एक किमया म्हणायचं आहे की नाही मित्र? 100%. अंधार भरपूर आहे. चला तुम्हाला लास्ट पाणी दाखवतो आणि निघतो बरं का मित्रांनो. तुम्ही इथून ते गाळामुळं प्रॉब्लेम येतोय. पाणी छान चाललेलं आहे, लय व्हायला असतं निबराट्याच्या असं.
चला मित्रांनो, उद्याचा रूट सांगितलाय आणि सगळी माहिती दिली, त्याच्यामुळे तर तुम्हाला आता वेगळं काही सांगायची गरज नाही. पुन्हा भेटू उद्याच्या पार्टमध्ये. उद्याचा रूट पुन्हा सांगतो: राहुरी, संगमनेर, अकोला, ठाणे, शहापूर, मुरबाड, येताना नाशिक, त्याच्यानंतर आहे अकोला, वर्धा, यवतमाळ, बुलढाणा, तो भाग विदर्भाचा. आणि मग राहिला उत्तर महाराष्ट्र, गंगापूर, वैजापूर, चाळीसगाव, आपलं जळगाव, धुळे आणि मग बघू पश्चिम महाराष्ट्र वगैरे, आहे की नाही? चला मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.